आचार्य गणाचार्य 108 श्री वैराग सागरजी महामुनी व श्रमणमुनी विशेष सागरजी मुनी सह 42 मुनी संघ व आर्यिका संघाचे आगमन 25 मे रोजी paratwada शहरात पहिल्यांदा दाखल झाले. यावेळी शहरातील जैन अनुयायांनी जैन परंपरेप्रमाणे गुरुपूजन, अभिषेक, शांतिधारा, संपूर्ण संघाचे आहारचार्य हा विधी मोठ्या श्रद्धाभावाने संपन्न केला. त्यानंतर आचार्यासह मुनिसंघ शहरातील जैन कुटुंबियांच्या निवासस्थानी गेल्यानंतर पुनश्च जैन मंदिरात दाखल झाले. श्री सिद्ध क्षेत्र मुक्तागिरी येथे आयोजित होणाऱ्या दिव्य दर्शनोत्सव सोहळ्यासाठी हा मुनिसंघ सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास शोभायात्रेच्या माध्यमातून रवाना होणार आहे. paratwada शहरात मुनिसंघाच्या आगमनाने उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. मुक्तागिरी येथे भारत गौरव 108 विराट सागरजी महाराज यांचे 26 मे रोजी मुक्तागिरी येथे पोहोचल्यानंतर दुपारी 1 वाजता संगीतमय श्री कल्याण मंदिर विधान होणार असून दुपारी 3 वाजता विराग सागरजी महाराज मंगल प्रवचन करणार आहे. paratwada शहरासह मुक्तागिरी येथे 42 मुनी संघाचे आगमन पहिल्यांदा होत असल्याने सकल जैन समाजात उत्सवाचे वातावरण आहे. योगेश कपिलेसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, paratwada.